महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा शहात्तरावा वर्धापन दिन शनिवार दिनांक एक जून रोजी भगूर बस स्थानकावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या प्रसंगी छोट्या पडद्यावरील अभिनेते संतोष जुवेकर यांच्या हस्ते लाल परीचं पुष्पहार अर्पण करून तसंच श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आलं कार्यक्रमास परिवहन महामंडळाच्या पंचवटी डेपोच्या वरिष्ठ आगार व्यवस्थापक श्रीमती कल्याणी ढगे नाशिक आगार दोनचे व्यवस्थापक सौरभ रत्नपारखी वाहतूक निरीक्षक मच्छिंद्र पवार सहाय्यक वाहतूक निरीक्षक पूजा रावत पोटाडी प्रोडक्शनचे कृष्णा मरकड आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते इगतपुरी आगरचे आगार प्रमुख ज्ञानेश्वर आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमात बगूर बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक अंबादास आवारी प्रभारी वाहतूक नियंत्रक एच के खोलमकर आर बोकड चालक गोरख जाधव यांनी प्रवाशांचं स्वागत करून त्यांना पेढे वाटप केलं याप्रसंगी आगार व्यवस्थापक कल्याणी डगे यांनी अभिनेता संतोष जुवेकर यांना लाल परीची प्रतिकृती भेट स्वरूपात दिली प्रवाशांनीही एस टी महामंडळाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या बाळासाहेब शिंदे लोकराज्य न्यूज भगवूर